चोर सोडून संन्याशाला फाशी. पहा ना, अपराधी मोकाट सुटलेला असतो आणि फाशी मात्र निरपराध जी व्यक्ती आहे तिला होत असते. म्हणजे गुन्हा करणारा बाजूला राहतो आणि जी व्यक्ती प्रामाणिक असते, सचोटी असते, ती मात्र तावडीत सापडली जाते. समाजात सुद्धा अशीच प्रवृत्ती आहे, आहे ना? अगदी हो, अशीच आहे. पहा ना, काही माणसं असे असतात की आपला दोष तर त्यांचा असतो, पण दोष दुसऱ्याच्या माथी देतात आणि आपण मोकाट वावरतात. म्हणजे दोषाचं खापर दुसऱ्याच्या माती फोडलं जातं. दोष तर त्या व्यक्तीचाच असतो, पण ती व्यक्ती सगळा दोष दुसऱ्याच्या माथी देते आणि आपण अगदी स्वजवळ असल्यासारखं वावरत असते. पहा ना, अशी प्रवृत्ती आपल्याला पाहावयास मिळते. काही माणसं अशा प्रवृत्तीची आपल्याला बरेच भेटत असतात. अगदी पावलोपावली अशी आपल्याला माणसं भेटतात की आपण काय करत असतो की बऱ्याच वेळेला असं होतं आपलं की आपण एखादी गोष्ट त्या व्यक्तीला सांगतो आणि ती व्यक्ती काय करते, ती गोष्ट ऐकून, पहा, ती गोष्ट ऐकून त्या गोष्टीला एक वेगळंच वळण देते. का? तर त्या व्यक्तीलासुद्धा कधी काळी त्या व्यक्तीनं त्रास दिलेला असतो, त्यामुळे ती काय करते, त्या गोष्टीला एक वेगळं असं वळण देते. स्वतःचा हेतू कसा साध्य करून घेते पहा, एक वेगळं असं वळण देते, वेगळ्या अर्थानंच ती गोष्ट अगदी ती रंगवून सांगण्याचा प्रयत्न करते आणि ती व्यक्ती तिसऱ्या व्यक्तीला जाऊन सांगते. पहिल्या व्यक्तीनं दुसऱ्याला सांगितलं असता दुसरी तिसऱ्या व्यक्तीला सांगते. दुसऱ्या व्यक्तीचं आणि तिसऱ्या व्यक्तीचं काहीतरी बिनसलेलं असतं आणि पहिल्या व्यक्तीनं जे सांगितलेलं असतं ती साफ बोललेली असते, अगदी मोकळेपणाने बोललेली असते, ती कोणाबद्दलच काही बोलत नसते, जे आहे ते सांगत असते. पण ती दुसरी व्यक्ती आहे ती आपल्या मनाचं त्याच्यात घालून, कारण तिच्या मनामध्ये त्या तिसऱ्या व्यक्तीबद्दल द्वेष असतो. पहिल्या व्यक्तीच्या मनात तिसऱ्या व्यक्तीबद्दल द्वेष नसतो, पण जी मधली असते ना तिच्या मनात द्वेष असतो आणि ती मग काय करते, याला एक वेगळंच वळण देते आणि वेगळं वळण देऊन वेगळेच काहीतरी आपले शब्द घालून ती तिसऱ्या व्यक्तीला सांगते. राग असतो दुसऱ्या व्यक्तीचा, पण पहा राग तिसऱ्या व्यक्तीचा राग असतो तो वेगळाच असतो, बरोबर आहे ना? दुसऱ्या व्यक्तीचा राग तिसऱ्या व्यक्तीवर असतो आणि होतं काय, ही दुसरी व्यक्ती तिसऱ्या व्यक्तीला जेव्हा सांगते अशा पद्धतीनं रंगवून, तेव्हा ती तिसरी व्यक्ती राग कोणावर काढते, पहिल्या व्यक्तीवर काढते.
कारण दुसऱ्या व्यक्तीनं पहिल्या व्यक्तीचं नाव सांगितलेलं असतं. दुसऱ्या व्यक्तीचं आणि तिसऱ्या व्यक्तीचं क्रॉस ती तिसरी व्यक्ती पहिल्या व्यक्तीवर राग काढते. म्हणजे चोर सोडून संन्याशाला फाशी असते. अपराधी करणारा मधला हा मोकाटच. पहिला मनुष्य निरपराध असतो, त्याचा कोणताच गुन्हा नसतो, पण ही आपलं स्वतःचं त्यात काय करते, आपली पोळी भाजून घेते, आपलं वांगं भाजून घेतो म्हणतो ना, तर अशा प्रकारे मधली जी व्यक्ती असते ना ती स्वतःची पोळी भाजते, स्वतःचं वांगं भाजते आणि तिला बदला घेतल्याचा आनंद होत असतो. का? तर त्या व्यक्तीचा तिसऱ्या व्यक्तीनं अपमान केलेला असतो, येता जाता काही बोललेलं असतं, तिला वाटतं की आपणाला ती किंमतच देत नाही. आणि अशा पद्धतीनं पहा अशी माणसं आपणाला भेटतात. बऱ्याच ठिकाणी आपणाला अशी माणसं समाजात भेटतात वावरत असताना. नातेवाईक असेल, मित्रपरिवार असेल, आपलं ऑफिस असेल, आपण जिथं काम करतो तिथं असेल, तर अशा प्रवृत्तीची माणसं आपणाला भेटतात की मधली जी व्यक्ती असते ना 2 नंबरची, ती खरी अपराधी असते. खरी अपराधी ती 2 नंबरची व्यक्ती असते, पहिली अपराधी नसते. आणि पण तिसऱ्या व्यक्तीला माहीत नसतं की ही 2 नंबरची व्यक्ती अपराधी आहे आणि तो चोर सोडला जातो मधला आणि संन्याशाला फाशी दिली जाते. तर अशी एक म्हण प्रचलित आहे, याचा मी तुम्हाला अर्थ सांगितला की बरोबर आहे, समाजात अशा प्रवृत्तीची माणसं आजही आहेत, अशा प्रवृत्तीची माणसं आजही मोकाट फिरत आहेत आणि अशी ही प्रवृत्ती दिवसेंदिवस समाजात वाढत चाललेली आहे. याचं कारण काय? स्वार्थी प्रवृत्ती. स्वार्थी प्रवृत्तीची माणसं असतात. आपली वेळ आली की बरोबर ते काय करतात, ते वांगं भाजून घेतात. आपली पोळी बरोबर अगदी त्या वेळेत ते भाजतात. याला असं बोललं जातं, पोळी आपली भाजून घेणं, आपलं वांगं भाजून घेणं, असं एक म्हण आहे. म्हणजे चोर सोडून संन्याशाला फाशी देणं. तर अशी प्रवृत्ती आजकाल बरीच वाढत चाललेली आहे आणि या प्रवृत्तीला कुठेतरी आळा बसणं गरजेचं आहे. त्यामुळे तिसरी व्यक्ती आहे, त्या तिसऱ्या व्यक्तीनं पूर्ण मत आधी जाणून घ्यावं. कोणाच्याही बोलण्यावर विश्वास आपण ठेवू नये. जेव्हा कोणीतरी येऊन कान भरतात, पहा, कोणीतरी येऊन कान भरतात तेव्हा ते कान भरतात तेव्हा त्या व्यक्तीचा काहीतरी स्वार्थ असतो म्हणून ती कान भरत असते. हे सतत लक्षात ठेवा. जेव्हा व्यक्ती दुसऱ्या व्यक्तीच्या जाऊन कानात काहीतरी सांगते तेव्हा तिचा तिथं काहीतरी स्वार्थ असतो म्हणून ती अशी कानात सांगत असते. हे ध्यानात ठेवावं. म्हणजे कानात बोलणाऱ्या ज्या व्यक्ती असतात ना त्या स्वार्थी असतात, त्या लोचट असतात.
त्या पापभिरू असतात. कानात बोलणाऱ्या व्यक्ती ज्या असतात ना त्या महाभयंकर असतात. तर या अशा कानात बोलणाऱ्या व्यक्तीपासून ना चार हात कधीही लांब राहावं, लक्षात ठेवा. कानात बोलणाऱ्या व्यक्तीपासून चार हात सदैव लांब ठेवावं, कारण या व्यक्तींची प्रवृत्तीच असते कानात बोलणं प्रत्येकाच्या जाऊन, म्हणजे काडी लावणं याला असं बोललं जातं. प्रत्येकाच्या कानात सांगायचं, जणू काय मी तुझी किती हितचिंतक आहे, तर अशा पद्धतीनं कानात सांगायचं प्रत्येक व्यक्तीबद्दल, आणि स्वतः मजा घ्यायची. म्हणजे चोर तोच असतो आणि फाशी मात्र संन्याशाला होत असते. चोर सोडून संन्याशाला फाशी. अपराधी मोकाटच असतो आणि गुन्हा मात्र जो निरपराध व्यक्ती असते त्या निरपराध व्यक्तीला गुन्हा सहन करावा लागतो, तिचं काहीच नसतं. तर अशा प्रवृत्तीची माणसं समाजात आहेत. तर अशी कानात बोलणारी माणसं आहेत ना, यांच्यापासून अगदी 10 हात लांब राहावं, सतर्क राहावं. कारण ही कानात बोलते आहे त्या ती नक्कीच इथं काहीतरी शिस्त आहे हे समजावं आपण. शिजणं म्हणतो ना, हा एक प्रकार आहे, ही सुद्धा एक म्हणच आहे. इथं काहीतरी आता शिस्त आहे म्हणताना ती कधी तिला कानात जाऊन सांगतोय असं त्या व्यक्तीला झालेलं असतं. आणि ज्या व्यक्तीच्या कानात सांगितलेलं असतं मग त्या व्यक्तीचा माथा सणकतो. कारण कानातून ऐकलेली गोष्ट जी असते ना ती खूप अशी आत खोलवर रुजते मनावर. डोळ्याने पाहिलेली गोष्ट खोलवर रुतत नाही, पण कानातून ऐकलेली गोष्ट असते ना ती खोलवर रुतत असते. डोळे आणि कान याच्यामध्ये बराच फरक आहे, बरंच अंतर आहे. डोळ्याने पाहिलेली गोष्ट आपण विसरून जातो, पण कानाने ऐकलेली जी गोष्ट असते ना, कानात मारलेली जी फुंकर असते ना ती लवकर विसरली जात नाही. मग कोणी कानात येऊन फुंकर मारली, का फुंकर मारली, आणि मग साहजिकच तो विषय मग चघळला जातो आणि मग विनाकारण चांगली व्यक्ती भरडली जाते. चोर सोडून फाशी मात्र संन्याशाला होत असते. इथं न्याय होत नसतो. त्यामुळं ओळखावं आपण की कोण चोर आहे आणि कोण संन्याशी आहे. वेळीच सावध राहा, नाहीतर आपली फसवणूक होते, हे लक्षात ठेवा. तर त्या फसवणुकीपासून नक्कीच बचाव करा, कारण काडी टाकणारे लोक या समाजात बरीचशी आहेत. स्वतःचं जर स्व कुठं दुखावला गेला, पहा व्यक्तीचा स्व दुखावला गेला की लगेच ती काडी टाकायला सुरुवात करते.
स्व दुखावला की काडी टाकते हे सतत ध्यानात ठेवावं. त्यामुळे ज्यांचा कोणाचा स्व दुखावलेला आहे ते आपणाला कळतं, तर अशा व्यक्तींपासून आपण लांब राहावं. नक्कीच आपण ओळखावं की आता काडी टाकणार आहे ही व्यक्ती. त्यामुळं अशा स्व दुखावलेल्या व्यक्तीपासून लांब राहणं खूप आणि खूप गरजेचं आहे. चला, विचार कसे वाटले अवश्य सांगा. स्वस्थ रहा, मस्त रहा, मजेत रहा, आनंदी रहा, उत्साही रहा, हसत रहा आणि हसवतसुद्धा रहा. धन्यवाद.